नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अजित पवार भाजप शिंदेला देणार मोठा धक्का. शरद पवारांच्या हालचालीनंतर संपूर्ण अजित पवार गट येणार माघारी. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान येणाऱ्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी जे भाष्य केलं त्यावरून संपूर्ण अजित पवार गटात मोठी खळबळ उडाली आहे. शरद पवारांनी अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांच्या कुंडल्याच बाहेर काढल्या. यांच्यावर कारवाईचं काय झालं, मी कागदपत्रे देतो, यांच्यावर कारवाई करा, असा इशारा शरद पवारांनी दिल्यानंतर अजित पवार, Devendra fadnvis व शिंदे यांना सोडून परत पवारांकडे जाणार असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात फिरत आहे. आताच अजित पवारांनी शरद पवारांवर खालच्या भाषेत टीका करत म्हटले की आता बस झाले, किती लढता, बाकीच्यांनाही जागा द्या, तुमचे वय झाले, असे बोलून पवारांना वारंवार अजित पवारांनी डिवचले. पण पवारांनी बारामतीमध्येच अजित पवारांच्या मतदारसंघात मागील काही दिवसांपासून तळ ठोकल्यामुळे अजित पवारांचं काय सरकारमध्ये लक्ष लागत नाहीये. राज्याच्या राजकारणात सर्वांना सांगून पाडणारे अजित पवार यांनाच पाडण्यासाठी शरद पवारांनी मोठी योजना बनवल्यामुळे लवकरच अजित पवार माघारी येणार अशी चर्चेला सुरुवात झाली आहे. त्याला कारण म्हणजे आरक्षणावरून सरकारप्रती जनतेमध्ये रोष निर्माण झाला. त्यात भाजपने आधी शिंदे गट फोडून पवारांनाही धक्का दिला. यातच सर्वांना समजले की भ्रष्टाचाराच्या कारवाया लपवण्यासाठी भाजपासोबत हे सर्व आमदार गेले. त्यामुळे जर निवडणुकीत पराभव झाला तर तो काय पसंती पडणार नाही. त्यामुळे संपूर्ण अजित पवारांसह आमदार येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत लवकरच शरद पवारांकडे जाणार असे शरद पवार गटाचे अध्यक्ष jayant patil यांनी भाष्य केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांनी काढलेल्या बंडखोरी करणाऱ्या आमदारांच्या कुंडल्या यावरून ते परत पवारांकडे येतील की नाही व दोन हजार चोवीसला राज्यात कोण मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कोणाचा चेहरा बघायला आवडेल, यावर तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.